नमस्कार, मी सुनील शितोळे, मुक्काम पोस्ट विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. गेले 23 वर्ष मी द्राक्ष शेतीमध्ये काम करतोय. यावर्षी मी नवीन अनुष्का या व्हरायटीची लागवड केलेली आहे व त्यासाठी यश ॲग्रोचे कुंभार सर यांच्या मार्गदर्शनाखाली मी हा प्लॉट केलेला आहे. याच्यामध्ये मी क्लासिक वायपावरचा वापर केलेला आहे. तसेच दर 20 दिवसानंतर प्युटेल ॲनालिसिस करून खतांच्या मात्रा दिलेल्या आहेत. खतांचा खर्च खूप कमी झालेला आहे याच्यामध्ये. तर तुम्ही मालाची क्वालिटी पाहू शकता. आत्ताच 2 कांडक्या इतकी लांबी या मण्याला आहे. हा 70 दिवसांचा प्लॉट आहे. क्लासिक आणि वाय पॉवरमुळे खूप चांगली लांबी मिळालेली आहे. तसेच मण्यावर लस्टर, शायनिंग ही खूप सुंदर आहे. अनुष्काचं पहिलंच वर्ष आहे. या प्लॉटला फक्त हँडडीप दिलेला आहे. मण्यांची फुगवण, कलर. मित्रांनो, शास्त्रशुद्ध पद्धतीनं जर आपण शेती करू लागलो तर आपल्याला शेतीमध्ये अडचणी खूप कमी येतील व आपला सक्सेस रेशो हा नेहमी वाढता राहील. धन्यवाद.